नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर विविध शेतकरी योजना, शासनाचे नवनवीन GR, अशा शासनाच्या विविध योजना असे व्हिडिओ आणत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काल म्हणजेच 9/6/2024 रोजी आपल्या भारतामध्ये नवीन सरकार अस्तित्वात आलेलं आहे आणि या सरकारचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मंत्रिमंडळाचा सुद्धा विस्तार केलेला आहे आणि आज दिनांक 10 जून 2024 रोजी झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, जो सर्व गोरगरीब जनतेच्या हिताचा, बेघर लोकांना घर देण्याचा असा महत्त्वाचा निर्णय आहे. त्या निर्णयाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत PMAY 3 कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार. तर मित्रांनो, दिनांक 10 जून 2024 रोजी या नवीन मंत्रिमंडळाची ही पहिलीच मीटिंग आहे आणि या मीटिंगमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधासह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार 2015-16 पासून pradhan mantri awas yojana राबवत आहे. PMAY अंतर्गत गेल्या 10 वर्षात पात्र गरीब कुटुंबाकरिता 4.21 कोटी घरे बांधून झाली आहेत. PMAY अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरामध्ये शौचालय, LPG connection, वीज जोडणी, चालू स्थितीतील नळ जोडणी यासारख्या मूलभूत सुविधा इतर आणि विविध केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी योजनांचे एकीकरण करून पुरवण्यात आल्या आहेत. 3 कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. पात्र कुटुंबाच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घरांची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे मित्रांनो. आजही आपल्या भारतामध्ये बरेच लोक हे बेघर आहेत आणि अशा लोकांना या योजनेचा खूप चांगला फायदा होणार आहे आणि या सरकारने खूप असा चांगला निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, लाईक करा आणि इतर आपल्या बेघर कुटुंबातील मित्र, पाहुणे, नातलग सर्वांना ही माहिती शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.